मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित महापौर आणि उपमहापौरांनी आज 11 तारखेचा मुहूर्त साधत आपल्या खुर्चीवर विराजमान झाले आहेत. आज पालिकेत पदग्रहण सोहळा पार पडला. तब्बल 9 दिवसांच्या विलंबानंतर आज सकाळी 10 वाजता पूर्णातिथी मुहूर्तावर पार पडला आहे. मात्र हा विलंब प्रशासकीय कारणांपेक्षा लक्की तारखेसाठी असल्याची चर्चा आता उघडपणे सुरू आहे. या सोहळ्यास भाजप आमदार नरेंद्र मेहता उपस्थित राहिले होते. भाजपचे आमदार आणि महापौरांचे मोठे दीर नरेंद्र मेहता यांच्यासाठी 711 हा आकडा भाग्याचा मानला जातो. त्यांच्या वाहन क्रमांकापासून कंपनीच्या नावापर्यंत 711चा वापर असताना आज 11 तारखेचाच मुहूर्त मुद्दाम साधण्यात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात बोलली जात होती. पूजा करणारे आचार्य श्यामसुंदर शर्मा यांनी सांगितल्याप्रमाणे आज शुभ दिवस आहे. आज एकादशी असून दशमी आहे. पूर्णतिथी योग असून अनुराधा नक्षत्र आहे. तसेच धनुराशीचा स्वामी गुरु असल्याने आजच्या दिवसाचे महत्त्व मोठे आहे. पूर्णातिथी योग असल्याने आजच्या दिवशी सुरू केलेली सर्व कामे पूर्णत्वास जाणार आहेत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ऐसा है कि जो बुधवार है आज और अभी दशमी तिथि है, यानी पूर्ण तिथि है, इसलिए जो पूर्ण तिथि यानी सारे कार्य पूर्ण होंगे और अनुराधा नक्षत्र होने के कारण ये एक बहुत बड़ा संयोग हो रहा है, जिसके कारण इस मुहूर्त के अंदर में आज इस पूजन का कार्यक्रम रखा गया.
तर महापौर डिंपल मेहता यांनी आजचा दिवस शुभ असल्यानं हा दिवस पदग्रहण सोहळ्यासाठी निवडल्याचं मान्य केलं असलं तरी महापौराच्या कार्यालयाचं काम अपूर्ण असल्याने एवढा उशीर झाल्याचं सांगितलं.
दिवस माझ्यासाठी ऐतिहासिक दिवस आहे. आज मीरा भाईंदरच्या जनतासाठी ऐतिहासिक दिवस आहे, कारण 3 वर्षापासून हा दालन बंद होता. लक्की तर आहेच आकडा, पण आजचा शुभ दिवस होता आणि काही कामं या ठिकाणी बाकी होती. ते 3 वर्षापासून हे दालन बंद होत्या. उपमहापौर महापौर दोघी दालन बंद होत्या. ते परत एकदा त्यांच्या इकडे व्यवस्थित केला आणि आज या शुभ दिन आलेला आहे आणि आज पदग्रहण केलेला आहे.